नमस्कार मंडळी, किचनमधली भांडी म्हटली की प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय आणि पण ती जेवढी भांडी घेतली तेवढी कमीच पडतात. कमी जागेत कशी जास्त भांडी ॲडजस्ट करायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. मग आता माझ्या इथं पाच सात किचन ट्रॉली आहे, त्यामध्ये मी जास्तीत जास्त भांडी कमी जागेमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर इथे बघा, मी सर्वात आधी कि ट्रॉलीमधले सर्व भांडे घासून स्वच्छ सुकवून घेतलेले आहे. नंतर किचन ट्रॉली आतून बाहेरून स्वच्छ जाळ्या वगैरे धुवून साफ करून स्वच्छ करून घ्यायच्या, एकदम कडकडीत वाळून मगच ठेवायच्या, म्हणजे त्याला गंज वगैरे लागत नाही. त्यानंतर बघा, सर्वात खाली ही मोठ्या ताटांची ट्रॉली आहे, त्यामध्ये सर्वात शेवटी जेवढ्या ज्या प्रकारचे ट्रे आहेत ना माझे तीन चार तेवढे ठेवलेले आहेत. त्यानंतर जे एका साईजचे ताटं असतील ना ते दोन तीन चार जसे एका कप्प्यामध्ये बसते ना तसे एकात एक घालायचे, म्हणजे जास्त भांडी बसतात. त्यानंतर छोटे छोटे करत असे साईजनुसार असे छोटे छोटे भांडे करत पुढं लावत यायचे, म्हणजे जे नेहमी लागताना ते पुढे ठेवायचे, जे कधीतरी लागताना ते पाठीमागं ठेवायचे. आणि एक्स्ट्राचं बघा दोन्ही साईडनी जागा आहे, माझी किचन ट्रॉली खूप मोठी आहे ना, न ताटांचं ठेवून दोन्ही साईडनी जागा आहे, तर दोन्ही साईडनी एका बाजूने डोशाचा तवा एका बाजूने पोळीचा तवा ठेवलेला आहे, म्हणजे बॅलन्स पण राहतो, म्हणजे एकाच बाजूने वजन होत नाही. आणि एखादा अर्धा ट्रे पुढं ठेवायचा म्हणजे जो आपल्याला नेहमी लागतो. आणि असं दोन्ही साईडनी सामान ठेवून एक्स्ट्राचं सामानसुद्धा तिथं बसलेलं गेलं आहे. त्यानंतर हा डिशांचा कप्पा आहे वरचा, तर यामध्ये सुद्धा ज्या मोठ्या प्लेटा आहे ना त्या पाठीमागं, तर आता आपल्याकडे शक्यतो सहा सहा पाच पाच आठ आठ अशा प्रकारच्या प्लेटा असतात एका साईजच्या. तर मी बघा त्या एका साईडने त्या बाजून जागा आहे ना तिथं झाकणं वगैरे आहेत ना ते ठेवले आणि पाच पाच प्लेटा सहा सहा असे एका ते घालून ठेवले. डिशा कवयना किंवा झाकणे असे एका ते घातल्या का जास्त प्लेटा कमी जागेमध्ये बसतात. आणि साईडला जो कप्पा आहे ना तिथे सर्व प्रकारचे कप मी ठेवलेले आहेत, आपल्याला चहाचे असो किंवा कॉफीचे मग असो, म्हणजे मग इकडे तिकडे आपल्याला बघायची गरज नाही, एकाच जागेवर सर्व कप भेटतात. तर अशा प्रकारे मी इथं ठेवलेलं आहे. आणि काही राहिलेल्या डिशा इथे मी खालच्या कप्प्यात पुन्हा ठेवते. तर आपला हा कप्पा पण पूर्ण झाला आहे, त्यामध्ये सुद्धा खूप भांडे बसले. त्यानंतर ह्या बाजूला हा प्ले प्लेन चौकोनी कप्पा आहे, यात खाते वगैरे नाही आहे. यामध्ये मी हा मोठा कप्पा आहे किचन ट्रॉलीचा, त्यामध्ये मी ज्या मोठ्या मोठ्या वस्तू आहेत ना, मिक्सरचे भांडे किंवा भाजी काढण्यासाठी लागणारे भांडे डबे आणि त्यानंतर कुकरचे डबे किंवा आपण पाणी पिण्यासाठी मोठी चरी वगैरे घेतो ते, असे सर्व जे एक्स्ट्राचे डबे आहेत ना मोठे मोठे ते सर्व ह्या ट्रॉलीमध्ये ठेवले, किसनी वगैरे. तर हे कसं आहे, मोठ्या कप्पा असल्यामुळे एकावर एकसुद्धा भांडे ठेवले जातात. तर बघा मिक्सरचे सर्व भांडे एकाच कप्प्यामध्ये आहेत, जे लागलं ते आपण पटकन घेऊ शकतो. तर अशा प्रकारे मी या ट्रॉलीमध्ये सुद्धा सर्व भांडे ठेवलेले आहेत. त्यानंतर त्याच्या खालचा हा कप्पा आहे तो पण मोठाच आहे. ह्या बाजूला दोन मोठे कप्पे आहेत, तीन नाही टाकलेले, मोठे मोठे दोन कप्पे. तर सर्व ॲल्युमिनियमचे पातेले जे आहेत ना एकदम छोट्यापासून मोठ्यापर्यंत जेवढे पाच सहा लागतात ते एकात एक घालून ठेवले. त्यानंतर इथं स्टीलचे पातेले आहेत. त्यानंतर इथे आपले बाऊल आहेत स्टीलचे, जे आपल्याला भाजी धुण्यासाठी किंवा काही पीठ वगैरे मिक्स करण्यासाठी लागतात. आणि ह्या कढया आहेत. तर सर्वात मोठी असं बुड असलेली कढई तळाला ठेवायची म्हणजे जास्त हलत नाही. आणि त्यानंतर एका ते घालून सर्व कढया मी इथे ठेवलेले आहे. बघा हे चहाचे दांडीचे पॅन पण आहे, ते सुद्धा ह्या पातेल्यांमध्ये बसलेले आहेत. तर एका ट्रॉलीमध्ये कढया, पातेले, कटोरे सर्व एकाच ट्रॉलीमध्ये बसलेलं आहे, तरी खूप जागा आहे. म्हणजे असं एकात एक व्यवस्थित ॲडजस्ट करून जर ठेवलं ना खूप सामान कमी जागेमध्ये बसतं. त्यानंतर हा मधले इथे तीन कप्पे आहेत, हे थोडे छोटे छोटे आहेत उंचीला. त्यानंतर खालच्या ट्रॉलीमध्ये बघा इथे मी हे माझे चहा पावडर मिळालेले डबे आहेत, ते इथे मी एक एक किलोचं दोन दोन किलोचं सामान सर्व छान बसतं. तर यामध्ये मी असे जेवढे बसतील तेवढे मस्त असे डबे भरून ठेवले. त्यानंतर त्याच्यावरची ट्रॉली आहे, इथेही छोटा छोटा कप्पा आहे, तांबे ग्लास वगैरे ठेवू शकतो. तर इथे मी सर्व एक्स्ट्राचे तांबे, ग्लास, वाट्या जे लागतात ना आपल्याला ते असं लाईनशीर रचून ठेवलेलं आहे. आणि भांडे व्यवस्थित थोडेसे रचून ठेवले की दिसायला पण छान दिसतात. आणि कमी जागेमध्ये जास्त भांडे लावले की आपले भांडे पण आतमध्ये सामावून जातात आणि जास्त ट्रॉलीमध्ये भांडे खराब वगैरे होत नाही. तर बघा मी असे सर्व ॲडजस्ट करून भांडे ठेवून घेतलेले आहेत. तर हे जे वाट्या बिट्या आहेत ना जे आपल्याला कधीतरी लागतात ते अशा पाठीमागं ठेवायच्या आणि जे नेहमी वापरात येणारे भांडे आहेत ना ते पुढे ठेवायचे, म्हणजे पटकन ट्रॉली उघडली की घेतले जातात. आणि तिथं जी जागा आहे ना मुलांचे टिफिन वगैरे ठेवण्यासाठी आहे, सध्या टिफिन धुवायलाच म्हणून तिथं जागा रिकामी होती. त्याच्यावरचा कप्पा आहे हा चमच्यांसाठीचा, तर इथं हे चमच्यांची ट्रॉली आहे. आता चमचे म्हणलं का एका चमच्यावर किंवा दोन चमच्यावर आपलं होत नाही, हर एक प्रकारचा प्रत्येक नाना प्रकारचे चमचे आपल्याकडे असतात, छोट्यापासून मोठ्यापर्यंत, आणि प्रत्येकाला हवेसे वाटतात. कारण कधी कधी कुठली भाजी कोणत्या छोट्या चमच्याने कधी मोठ्या चमच्याने काढावं लागते आणि आवड पण असते, त्यानुसार मला पण खूप आवड आहे. माझी पूर्ण ट्रॉली ही चमच्याने वगैरे भरलेली. तर आपल्याकडे ज्या प्रकारच्या पळ्या असतील ना भाजी काढण्याच्या असे वाटीच्या, तर एकात एक घालून ते एका बाजूला ठेवायच्या. नंतर ज्या प्रकारचे असे चमचे आहेत ना ते थोडेसे एकात एक घालून ठेवले की जास्त अडचण होत नाही. नंतर ॲपल कटर वगैरे ते भाग कांदा भाजायचे जाळी तीसुद्धा मी इथेच ठेवते. ते बघा ह्या बाजूचं आहे ना, यामध्ये ह्या मोठ्या मोठ्या वस्तू ठेवल्यात. त्यानंतर मध्ये भाजीचे चमचे वगैरे लिंबूचं, आणि त्यानंतर इथे हे कांदा कापण्याचं चॉपर आहे, त्यामध्ये सुद्धा छोटे छोटे नाईफ वगैरे जे एक्स्ट्राचं सामान आहे ना ते त्यात ठेवून दिलं आहे, कारण ते जास्त काय लागत नाही. त्यानंतर इथे बघा चमच्यांचा कप्पा आहे ना, त्यामध्ये आपले पाच पाच सहा सहा चमचे एका प्रकारचे असतात ना, त्याला रबर लावून ठेवले आणि पाच सहा चमचे थोडेसे मोकळे ठेवले, कारण काय होतं सर्व चमचे मोकळे असले का खूप पसारा दिसतो आणि सापडत पण नाही. मग जेव्हा लागेल तेव्हा आपण ह्या रबरमधून काढू शकतो. त्यानंतर एक मी हे स्क्रूड्रायव्हर पण इथे ठेवलेलं आहे, कारण आपल्या मिक्सरच्या मुठी वगैरे बऱ्याच वेळा लूज होतात, मग त्या कधी कधी नट पडून जातो, मग त्यासुद्धा इथं जवळ असला का पटकन घेऊन फिट करू शकतो. म्हणून हे मी चमच्याच्या ट्रॉलीमध्ये सुद्धा एक स्क्रूड्रायव्हर ठेवलेला आहे. तर बघा अशा प्रकारे सर्व भांडे मी कमी जागेत जास्त भांडे लावण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघा मस्त असे सर्व चमचे वगैरे हे तांबे ग्लाससुद्धा एकदम मस्त लागले की पटकन घेता येतील आणि कमी जागेमध्ये जास्त असे भांडे लावले गेलेत. तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा. व्हिडिओतून तुम्हालासुद्धा किचनमध्ये भांडे लावण्यासाठी जर उपयोग झाला तर व्हिडिओमध्ये कमेंट नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.